संतोष देशमुख यांच्या हत्येचा खेळ राजकारण्यांनी केलाय, संजय राऊत. धनंजय मुंडे यांनी मतदानाच्या वेळी लोकांना कसे धमकावले हे सर्वांनी पाहिले होते. तेव्हाच त्यांची निवड रद्द झाली असती तर संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता. छावा चित्रपटामध्ये चित्रपटांमध्ये औरंगजेब किती क्रूर आहे, त्या ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू क्रूर पद्धतीने झाले तितक्याच क्रूरपणे संतोष देशमुख यांचा मृत्यू झालाय आणि त्यांच्या मृत्यूचा खेळ राजकारण्यांनी केला असा टोला खासदार संजय राऊत यांनी मुंबई येथील पत्रकार परिषदेत लगावलाय.
राजीनामा तेव्हा जेव्हा ते देतील त्यानंतर आम्ही बोलायला हवं सगळ्यांनी आपण. आता साधारण महाराष्ट्राचा हा कल आहे किंवा महाराष्ट्राचा हा संताप आहे आणि हा संताप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे की इतक्या गोष्टी समोर येऊन सुद्धा आज तुम्ही चित्र पाहिली असतील, संतोष देशमुख यांना किती क्रूरपणे अघोरीपणे मारण्यात आलं. मृत्यूनंतर त्यांच्या तोंडामध्ये जो प्रकार केला लघवी करण्याचा, किती पराकोटीचं क्रौर्य या महाराष्ट्रात बीडमध्ये जिथे धनंजय मुंडे पालकमंत्री आहेत आणि हे सर्व लोक धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित आहेत. धनंजय मुंडे हे काय कोणी महात्मा नाही आहे, ते मिस्टर फडणवीस यांनाही माहिती आहे किंवा अजितदादांनाही माहिती आहे. त्यांच्या निवडणुकीत प्रत्येक बूथवर कशा प्रकारे मतदारांना धमक्या, दहशत या माध्यमातून मतदान करू दिलं नाही हे निवडणूक आयोगाने पाहिलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी पाहिले आणि अमित शहा यांनी पाहिले. त्यांची निवडणूक त्याच वेळा रद्द व्हायला रद्द व्हायला पाहिजे. तसं झालं असतं तर कदाचित संतोष देशमुखचे प्राण वाचले असते. पण आज पोलिसांनी जे पुरावे, जे व्हिडिओज, जे फोटो समोर आणले ते सर्व चित्र महाराष्ट्र किती क्रूर झालेलं आहे. एका बाजूला तुम्ही छावा चित्रपटामध्ये औरंगजेब किती क्रूर आहे दाखवता, औरंगजेब संभाजी महाराजांच्या बाबतीत किती क्रूर आणि त्यांनी क्रौर्य दाखवलं, त्यांचा मृत्यू, त्यांचं हौतात्म्य आम्ही पाहिलं, तितकाच क्रूरपणा संतोष देशमुखच्या बाबतीत या संभाजी राजांच्या राज्यामध्ये प्रजेचा एक जनता, एक नागरिक, तितक्याच क्रूरपणे संतोष देशमुखचा मृत्यू झालाय आणि त्याचा मृत्यूचा, त्याच्या हत्येचा खेळ राजकारण्यांनी केला, हत्येचा खेळ केला. देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यांनी पुढल्या चोवीस तासामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला पाहिजे. ते म्हणतात कोर्ट ठरवेल, कोर्ट नंतर ठरवेल. आता प्रथम दर्शनी पुरावे दिसत आहेत.
नैतिकतेच्या मुद्द्यावर हा राजीनामा जर त्यांनी घेतला असता तर देवेंद्र फडणवीस यांनी न्याय केला असं आम्हाला छाती ठोकपणे सांगता आलं असतं. आज लोकांचा दबाव आहे, प्रेशर आहे आणि तुमची मान शर्मेने खाली गेली आहे काल फोटो पाहून, व्हिडिओ पाहून. त्यानंतर जर तुम्हाला उपरती झाली असेल पण आधी राजीनामा घेऊ द्या, मग आम्ही बोलू.
Jobs jobs jobs. Ambad नाशिकमधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी जागा. फिमेल दोन जागा. अनुभव एक ते तीन वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कॉम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडेटा, सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.